नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी पुन्हा मी तुमचं खूप सारं स्वागत करतो. तर आज आम्ही methiche dhapate बनवणार आहे. तर चला बघूयात कसे बनवायचे. ह्या बनवणार आहेत. पप्पांनी मेथी चिरून दिली मला, ते कायम अशी मदत करतातच. अशा पद्धतीने बारीक मेथी चिरून घ्यायची. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या त्या चेचून घ्यायच्यात आपल्याला. तर पहिलं पीठ बनवूयात. गव्हाचं पीठ, त्यामध्ये ज्वारी आणि तांदळाचं पीठ घालायचं, सगळं समप्रमाणात घ्यायचं. यामध्ये उडदाची डाळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली, एक वाटी डाळ घेतलेली, तर ती पण घालायची. थोडं बेसनचं पीठ पण घालायचं त्यामध्ये आणि सगळी पीठं एकजीव करून घ्यायची. लसूण, आलं, मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे, त्यामुळे चव छान येते. आणि थोडा खरडा पण घरी बनवला होता, तर तो खरडा पण घातला आहे आम्ही त्यामध्ये. थोडं चवीनुसार मीठ, थोडी हळद. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथी टाकायची, थोडं हिंग आणि ओवा असा थोडा रगडून टाकायचा, म्हणजे छान सुगंध येतो त्याचा. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या जे आपण वाटून घेतलं होतं ते पण घालायचं त्यामध्ये. हे सगळं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता जसं आपण भाकरी करतो तशा पद्धतीने हे धपाटे थापटून घ्यायचे. आता याला पाणी लावून थोडंसं त्याच्यावर तेल पण सोडायचं.
आता झाकण टाकून थोडा वेळ ठेवायचं आणि फक्त एकाच बाजूने भाजायचं अशा पद्धतीने.
वजन कवळ घेता ना मी. बोलिये.
काही तर बनवलं ना की असा काहीसा सीन असतो. तर एवढा राडा पडला होता आमचा. आणि नेमकं पाणी संपलेलं, त्यामुळे ह्यांनी बाहेरून पाणी आणलं आणि त्यानंतर ना आम्ही भांडी घासली. मी भांडी घासली, आईंनी गॅस पुसून घेतला. तर धपाटे खूप छान झालेले आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.